आपल्या मनामध्ये झालेला अंधार किंवा मनाची खोटी केलेली आशा ही आपल्याला कशा प्रकारे दुःखामध्ये किंवा संकटामध्ये टाकते याचा परिणाम आपल्याला बऱ्याच वेळेला आयुष्यामध्ये जाणवतो. परंतु आपण या गोष्टी व्यवस्थित लक्षात न घेता समजूनही घेत नाहीत. याचं कारण काय, तर आपण मनाच्या भोळ्या भाबड्या काहीतरी समजुती करून ठेवतो आणि मग त्याच समजुतीप्रमाणे आपण आपल्या मनाला वागवत राहतो. आपल्याला एक गोष्ट समजली पाहिजे की खरी परिस्थिती काय आहे आणि त्या परिस्थितीनुसार काय विचार केला पाहिजे. केवळ मनाला एखादी गोष्ट सांगत बसण्यात काहीही अर्थ नाही. संत संताजी जगनाडे महाराज यांनी आपल्या एका अभंगामधून अशाच प्रकारे मनाची अवस्था कशी वाईट होत जाते आणि त्याचा परिणाम काय भोगावा लागतो हे आपल्याला सांगितले. ते त्यांच्या अभंगाद्वारे आपल्याला काय सांगतात, तर ते असं म्हणतात की मन झोपीचे करुणी सोंडी, लाठीच्या ठोकुनी तोंडी, काळ मोडून टाकील मुंडी, कितीही आल्या झुंडीच्या झुंडी, सोडीना कोणी सद्गुरू वाचुनी, पहा तपासुनी संतू म्हणे. या अभंगाद्वारे मनाच्या कशा प्रकारच्या अवस्था असतात आणि त्या अवस्थेचं खोटं प्रमाण समजल्यानंतर काय होतं याची जाणीव संताजी महाराजांनी करून दिली. त्यांच्या अभंगाच्या ते पहिल्याच कडव्यामध्ये आपल्याला काय सांगून देतात, तर मन झोपेची करून सोंडी, लाठीच्या ठोकुनी तोंडी. म्हणजे काय, तर आपण मनाच्या अवस्थेला झोपेच्या अवस्थेत टाकलेलं आहे, मनाला अंधकारात ठेवलेलं आहे, अज्ञानात ठेवलेलं आहे, तशी शेंडी आपण त्या मनाची केलेली आहे. आणि मग अशा प्रकारच्या मनाची शेंडी जर आपली झाली तर खरं काय खोटं काय हे आपल्याला कळत नाही. त्या अज्ञानामध्येच आपण गुरफटून राहतो आणि मग त्याचे परिणाम, वाईट असे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. आणि मग अशा प्रकारची मनाची समजूत करून घेतली तर ह्या प्रकरणाला म्हणजे अशा प्रकारच्या मनाला लाठी मारून त्याच्या तोंडात म्हणजे तोंडपाठ करून घेतलं जातं की ही परिस्थिती अशामुळं आहे, मनाच्यामुळं असं असं झालं. आपण अशा प्रकारची खोटी समजूत आपण आपल्या मनाची करून घेतो. खरं तर आपण सत्य परिस्थिती समजली पाहिजे. मनाची खोटी समजूत करून घेण्यापेक्षा खरी परिस्थितीची जाणीव ठेवून त्या प्रमाणात जर विचार करून मनाची परिस्थिती तयार केली तर आपल्याला नक्कीच कोणत्याही अडचणीमधून मार्ग मिळतो. ते पुढे म्हणतात की काळ मोडून टाकील मुंडी, कितीही आल्या झुंडीच्या झुंडी. म्हणजे अशाच प्रकारची जर आपल्या मनाची अवस्था राहिली तर येणारा काळ हा आपल्यावर आघात करू शकतो. संकट काळ म्हणजे की आपल्यावर आघात करत राहील आणि कितीही झुंडीच्या झुंडी जरी आल्या तरी देखील मग आपल्याला त्याच्यातून कोण वाचवणार? अनेक संकटं आली तरी आपल्याला कोण वाचवणार? कारण मनाला आपण खोटा आधार दिलेला असतो आणि हा खोटा तकलादू आधार आपल्याला पुढे जाऊन कधीच उपयोगाला पडत नाही.
कारण हा आधार आपलं खच्चीकरणच करत राहतो. एक प्रकारे आपल्या मनाला हा आधार सांगत राहतो की काही अवस्था वाईट नाही आहे, परंतु दुसरीकडं प्रत्यक्षात मात्र अवस्था ही बिकट होत चाललेली असते, वाईट होत चाललेली असते. त्यामुळे तशा अवस्थेचे परिणाम आपल्याला हे भोगावे लागू शकतात. या पुढे जाऊन जगनाडे महाराज आपल्याला काय सांगतात तर, सोडिना कोणी सद्गुरू वाचुनी, पहा तपासुनी संतू म्हणे. म्हणजे अशा प्रकारच्या जर अवस्थेतून बाहेर पडायचं असेल तर एका सद्गुरूची गरज असते, एका चांगल्या हितचिंतकाची, शुभचिंतकाची, आपल्याला साथ देणाऱ्याची, आपल्यासोबत खंबीरपणे सोबत राहणाऱ्याची गरज असते. आणि जर असं असेल तरच आपण या अशा त्रासातून, संकटातून बाहेर पडू शकतो. असंच संत जगनाडे महाराज आपल्याला म्हणतात की ह्या गोष्टी देखील तुम्ही तपासून बघा. जोपर्यंत तुम्हाला चांगला सद्गुरू मिळणार नाही, जोपर्यंत तुम्ही एखाद्या सद्गुरूविषयी चांगलं चिंतन करणार नाही किंवा आपल्याच एखाद्या मनाच्या अवस्थेला आपण जोपर्यंत गुरु म्हणून करून घेणार नाही तोपर्यंत आपल्याला ह्या वाईट गोष्टीमधून, मनाला दिलेल्या खोट्या आधारामधून सुटका होऊ शकत नाही. आपल्याला वरचेवर संकटांचाच सामना करावा लागेल आणि मग हे संकट आपली पाठ सोडणार नाहीत, वरचेवर आपल्याला यातून त्रासच निर्माण होईल. म्हणून ते सांगतात की मनाला खोटाचा आधार न करता खरी परिस्थिती शक्य तेवढ्या लवकर स्वीकारावी, त्याप्रमाणे मनाला आधार द्यावा किंवा मनाची तयारी करावी, जेणेकरून संकट आपल्या पाठीशी येणार नाही. आपण संकटाचा चांगल्या प्रकारे सामना करू आणि आयुष्य आपलं सुखकर आणि आनंदीमय होईल. जय जय रामकृष्ण हरी.